आषाढ मासी एकादशी, आषाढ मासी एकादशी, नागपंचम कोण्या दिवशी साजने बाई, नागपंचम कोण्या दिवशी साजने बाई. पंचमीचे करीते दिंड, पंचमीचे करीते दिंड, गणपतीची वाकडी सोंड साजने बाई, गणपतीची वाकडी सोंड साजने बाई. गणपतीच्या हाती लाडू, गणपतीच्या हाती लाडू, गणपतीच्या हाती लाडू, गौरायाला मुराळी दाडू साजने बाई, गौरायाला मुराळी दाडू साजने बाई. गौरायाची काढी ते चित्र, गौरायाची काढी ते चित्र, आली आजाची पित्र साजने बाई, आली आजाची पित्र साजने बाई. पित्राची मी करीते वडी, पित्राची मी करीते वडी, पित्राची मी करीते वडी, आली बैल पोळ्याची जोडी साजने बाई, आली बैल पोळ्याची जोडी साजने बाई. पोळ्याची मी करीते डाळ, पोळ्याची मी निवडीते डाळ, आली गटाची माळ साजने बाई, आली गटाची माळ साजने बाई. गटाच्या माळेची मोडी ते वाटी, गटाच्या माळेची मोडी ते वाटी, केली शिलिंग नाणी दाटी साजने बाई, गेली केली शिलिंग नाणी दाटी साजने बाई. शिलिंग नाच लोटी ते सोनं, शिलिंग नाच लिटी ते सोनं, आली दिवाळी दोन्ही डोळ, आली दिवाळी ने नती सोजने बाई, आली दिवाळी ने नती साजने बाई. दिवाळीची लावी ते पंती, दिवाळीची लावी ते पंती, आली संक्रांत नेंती साजने बाई, आली संक्रांत नेंती साजने बाई. संक्रांतीचा पूजिते सुगाड, संक्रांतीच पूजिते सुगाड, माई पुनवाली उगाड साजने बाई, माई पुनवाली उगाड साजने बाई. माई पुनमाची ओळ, माई पुनमाची चोळी ते ओंबी, माई पुनमाची चोळी ते ओंबी, आला शिमगा खेळ जोंबी साजने बाई, शिमगा खेळ जोंबी साजने बाई. शिमग्याची लाटी ते पोळी, शिमग्याची लाटी ते पोळी, रंगपंचमाली खेळी साजने बाई, रंगपंचमाली खेळी साजने बाई. पंचमीचा उडवी ते रंग, पंचमीचा उडवी ते रंग, आला पाडवा डंग साजने बाई, आला पाडवा डंग साजने बाई. पाडव्याची उभरते घोडी, पाडव्याची उभरते घोडी, अक्षिदेनी मारली उडी साजने बाई, अक्षिदेनी मारली उडी साजने माई. अक्षिदीचा पूजित करा, अक्षिदीचा पुरीत करा. आल्या पावसाच्या धारा साजने बाई, आल्या पावसाच्या धारा साजने बाई.
बघा, किती छान होतोय गाणं. तुम्हाला वाटतं की.